श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या उखाण्यांच्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी नवरदेव आणि नवरी स्पेशल लग्नात घेण्याचे सुंदर सोपे उखाणे घेऊन आलेली आहे. तर उखाणे आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. पाहता क्षणी तिला मी लगेच पसंती दिली. टिंबटिंब माझ्या जीवनात चांदणे शिंपीत आली. एसीची हवा येते थंड आणि कूल कूल, एसीची हवा येते थंड आणि कूल कूल, टिंबटिंब माझी सुंदर जसे गुलाबाचे फूल. जुळून आल्या रेशीम गाठी, जुळून आल्या रेशीम गाठी, टिंबटिंबला बनवले आहे देवाने माझ्यासाठी. पहिल्या नजरेतच तिच्यावर लट्टू झालो, पहिल्या नजरेतच तिच्यावर लट्टू झालो, टिंबटिंबला अखेर बायको बनवून घेऊन आलो. सगळ्यांची काळजी घेता घेता स्वतःकडे नको दुर्लक्ष, सगळ्यांची काळजी घेता घेता स्वतःकडे नको दुर्लक्ष, टिंबटिंबचे नाव घेतो प्रेमाने आज सर्वांच्या समक्ष. कानाला वाटते छान गोड किलबिल पाखरांची, कानाला वाटते छान गोड किलबिल पाखरांची, टिंबटिंबमुळे उघडली पेटी प्रेम आनंद आणि समाधानाची. फास्ट फूड नाही, हॉटेल नाही, आनंद घेऊ घरच्या जेवणाचा. फास्ट फूड नाही, हॉटेल नाही, आनंद घेऊ घरच्या जेवणाचा. टिंबटिंब बनवेल स्वयंपाक प्रेमाने, टिंबटिंब बनवेल स्वयंपाक प्रेमानं आणि मी भरवेन तिला घास वरण भाताचा. पाप आणि पुण्य हे परमेश्वर बघतो, पाप आणि पुण्य हे परमेश्वर बघतो, टिंबटिंबच्या सोबत सुखाने आयुष्य जगतो.